नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहतोय कैरीची कढी, आगळी वेगळी स्वादिष्ट कैरीची कढी कशी बनवायची ते आज आपण पाहतोय. चला तर पाहूया. त्यासाठी मी इथे एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे. तोतापुरी कैरी फार जास्त आंबट नसते, म्हणून शक्यतो तोतापुरी कैरीच तुम्ही इथे घ्या. आणि एक मोठी तोतापुरी कैरी घेतली की त्यामध्ये 4 ते 5 व्यक्तींसाठी कढी आरामशीर होते. मी इथे फक्त 2 ते 3 व्यक्तींसाठीच कढी बनवत आहे. त्यासाठी मी आता कैरीला सोलून घेते आहे. कैरी मस्त सोलून घेतली की तिच्या छान अशा बारीक बारीक फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. आपण नेहमी जी दह्याची कढी बनवतो ना, त्यापेक्षा सुद्धा ही कढी स्वादिष्ट तयार होते. आता मिक्सरच्या पात्रामध्ये या सगळ्या फोडी घालून घेतलेल्या आहेत आणि याला आता फिरवून घेणार आहोत मिक्सरमधून. त्याआधी यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. 2 चमचे मी बेसन पीठ घातलेलं आहे. पातळसरच कढी बनवत आहे. तुम्हाला थोडी दाटसर हवी असेल तर एखाद चमचा तुम्ही बेसन पीठ एक्स्ट्रा घालू शकता. आणि यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे कैरीच्या फोडी बिलकुल राहता कामा नये यामध्ये. आता कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्यामध्ये हे सगळं पाणी घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता 1 ग्लास मी पाणी घालते आहे. ही कढी आता थोडीशी आपली दाटसर होणार आहे शिजल्यानंतर. यामध्ये आता आपण घालूया हळद आणि मस्त याला असं मिक्स करून घेऊया. लो ते मीडियम फ्लेमवरती ही कढी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि बघा किती सुंदर कलर आलेला आहे कढीला. यामध्ये आता मीठ घालूया चवीनुसार आणि 1 चमचाभर गूळ घालायचा आहे. गुळाने खूप भारी टेस्ट येते. आणि इथे तेल तापवलेलं आहे, कडकडीत असं तेल तापवून घ्यायचं आहे. तेल आपलं मस्त तापलं आहे. यामध्ये आता मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये आता आपण घालणार आहोत जिरे. जिरेसुद्धा मस्त असे तडतडू द्यायचे आहे. आणि यामध्ये आता बारीक चिरलेला लसूण आणि अद्रक घातलेली आहे. हे छान असं फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर मिरची घालते आणि कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता यामध्ये धणेपूड घालते आहे आणि थोडीशी जिरेपूडसुद्धा घालून घ्यायची आहे. थोडंसं हिंग यामध्ये घालून घ्यायचं आहे. खमंग अशी फोडणी बनवायची आहे आपल्याला. यामध्ये आता कसुरी मेथी घालून घेतलेली आहे.
मस्त याला आपण फिरवून घेऊया. घरामध्ये कुठलीच भाजी नसेल तर अशी कढी तुम्ही नक्की करून पहा. आहा हा, एकदम मस्त अशी फोडणी बसलेली आहे. घरभर याचा सुगंध दरवळतो आहे. कलरसुद्धा किती सुंदर आलेला आहे कढीला. ही कढी खूप tasty लागते. नेहमीच्या दह्याच्या कढीपेक्षाही ही कढी tasty बनते. तर तुम्हीसुद्धा अशी कढी नक्की बनवून पहा. खूप चटपटीत आगळी वेगळी कैरीची कढी या उन्हाळ्यात तर व्हायलाच पाहिजे, हो की नाही? चला तर मग तुम्हीसुद्धा अशी कढी बनवून पहा. आणि मी तुम्हाला भेटते आता पुन्हा नेक्स्ट recipe मध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.